सकाळी शेतातून काम करून घरी आल्यानंतर एका अठ्ठेचाळीस वर्षीय शेतकऱ्याचा उष्माघातामुळे मृत्यू झाल्याची धक्कादायक घटना दावरवाडी, तालुका पैठण येथे दहा मे रोजी दुपारी एक वाजेच्या सुमारास घडली असून संजय जनार्दन सरोदे असं मृत्यू झालेल्या व्यक्तीचं नाव आहे. संजय सरोदे यांची उत्तरीय तपासणी करण्यात आली असून या तपासणीचे रिपोर्ट आल्यानंतर सरोदे यांचा मृत्यू नेमके कशामुळे झाला हे स्पष्ट होईल. याविषयी नातेवाईकांनी दिलेल्या माहितीनुसार पैठण तालुक्यातील दावरवाडी येथील संजय सरोदे यांना दोन एकर शेती असून ते शेतीकाम करत होते. संजय सरोदे यांना तीन मुली तर एक मुलगा आहे. काही वर्षांपूर्वी सरोदे यांच्या दोन मुलीचा विवाह देखील झालेला आहे. सध्या ते एक मुलगी व मुलगा आणि पत्नी शेतीकाम करून आपल्या संसाराचा गाडा हाकलत होते. शनिवारी सकाळी ते लवकरच उठून शेतामध्ये कामानिमित्त गेले होते. दुपारी बारा ते एक वाजेच्या सुमारास संजय सरोदे हे गावात आले होते. मात्र उन्हाचा तडाखा वाढलेला असल्यामुळे त्यांना त्या गावात भोवळ आल्यानं जमिनीवर कोसळले होते. सरोदे यांना भोवळ आल्याचे गावकऱ्यांच्या लक्षात आले असता त्यांनी तातडीनं पाचोड येथील ग्रामीण रुग्णालयात त्यांना उपचारासाठी दाखल केलं असता वैद्यकीय अधिकारी डॉक्टर संदीपान काळे यांनी त्यास तपासून मृत घोषित केलं. या घटनेची नोंद पाचोड पोलीस ठाण्यात करण्यात आली असून पुढील तपास बीट जमादार अण्णासाहेब गव्हाणे यांच्या मार्गदर्शनाखाली नवनाथ बोरकर हे करत आहेत. ब्युरो चीफ अनिस कुरेशी, बुलंद आवाज, पाचोड.